नमस्कार, मी सौ रोहिणी सतीश भिसे, मी पनवेलला राहते. आज मी आले आहे दादरमध्ये काही कारणामुळे, तर म्हटलं का नाही आपल्या शिवशाही पैठणी शाखेला एक व्हिजिट करावी. त्यामुळे आज मी आले आहे दादरची जी आपली शिवशाहीची शाखा आहे, शिवशाही पैठणीची, त्या शाखेमध्ये मी आहे. आणि ते गडवालचे खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. तुम्ही पाहू शकता कलर्स, आणखीन भरपूर असे कलर्स आहेत. तर हा जो मी निवडला आहे तो आहे रॉयल ब्लूला ग्रीन कॉन्ट्रास्ट बॉर्डर, ज्याचा पल्लू देखील ग्रीन कॉन्ट्रास्ट आहे. हे पहा, सुंदर असा कलर आहे. आणि ही गडवाल साडी जी आहे ती तुम्हाला फ्रीमध्ये मिळू शकते. ते म्हणजे तुम्ही दर महिन्याची जी आपली भिशी आहे ती जर का तुम्ही सुरू करतात शिवशाही पैठणीसोबत, शिवशाही नेटवर्कसोबत, तर मग तुम्हाला 12 महिने तुम्हाला, सॉरी, 12 महिने तुम्हाला हप्ता भरायचा आहे. दर महिन्याला.